असं असावं की त्या मुखाने भगवंताचं नामस्मरण करता आलं पाहिजे. डोळे असे पाहिजेत की महाराज देवाचं सुंदर असं रूप चित्तामध्ये साठवण्याकरता याच डोळ्यांची आवश्यकता आहे. कारण आपण जे काही डोळ्यानं बघतो महाराज तेच आपल्या चित्तात बसतं आणि जे चित्तात बसतं तेच महाराज मेंदूपर्यंत पोहोचतं आणि एकदा का तिथं पोहोचलं की महाराज आम्हाला रात्री स्वप्न सुद्धा तसलीच पडत असतात. ठीक आहे ना? अरे एवढंच नव्हे, कानाने आम्ही एखाद्या चुकीच्या गोष्टी दिवसभरात ऐकल्या, चुकीच्या गोष्टी ऐकल्या तर रात्री स्वप्न सुद्धा आम्हाला तसंच दिसत असतं का? त्यावेळी आम्ही म्हणतो अरे अचानक मला रात्री असं का दिसलं, मला घाबरल्यासारखं झालं. महाराज जसं तुम्ही चिंतन कराल, जसं मनन कराल, तसंच महाराज ते आम्हाला स्वप्नात दिसेल. आम्हाला त्या गोष्टींचा त्रास होत असतो. म्हणून महाराज पुन्हा एकदा सांगून जाते, तुम्ही चिंतनही इतकं सुंदर करा, तुम्ही स्मरणही इतकं सुंदर करा आणि या डोळ्याने सुद्धा इतकं सुंदर रूप बघा जे तुकोबारायांनी बघितलं. आम्हाला देव दिसला पाहिजे, आम्हाला देव दिसला पाहिजे. महाराज स्वप्नात सुद्धा देव आल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला स्वप्न पडतात, अचानक वाटतं भरपूर नागच स्वप्नात दिसले, भरपूर सर्प स्वप्नात दिसतायत, अचानक ते भूतच स्वप्नात आलं, अचानक गेलेली व्यक्ती स्वप्नात येते, ती बघूनच हसतीये, ती मला भीतीच दाखवते, इकडून गेलं मला असं, आमची अशी स्वप्न महाराज. ठीक आहे ना? अमकीनं 10 तोळ्याचा दागिना केला, मला सकाळी की तिचं 10 तोळं बघितलं तर रात्री स्वप्नात आमच्या येतं तिचं 10 तोळं, तिचं 10 तोळं. आम्हाला स्वप्नात 10 नव्हे 20-20 तोळं सुद्धा नुसतं सोनंच दिसायला लागतं का? आम्ही ते पाहिलं, त्याचं चिंतन केलं, आम्हाला हे तसंच दिसायला लागलं. शेजारणीची सुंदर साडी बघितली, महाराज आम्हाला रात्रभर झोप कुठं लागते का? शेजारणीला मिळाली, मला मिळाली नाही. आमच्या दारात टू व्हीलर आणि शेजारच्याच्या दारात फॉर्च्युनर उभी, महाराज आमची गाडी बघूनच महाराज आम्हाला रात्रभर झोप येत नाही का? लागलं ना पोटात दुखायला. एक पेशंट होता महाराज, तो डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांकडे पुढे बसल्यानंतर तो म्हणला, डॉक्टर साहेब मला रात्रभर एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, काय सांगू, भरपूर पोटात दुखत होतं. डॉक्टरांनी अनेक प्रश्न विचारले. बर तुम्ही मला एक सांगा, जेवताना काय चुकीचं अन्न पोटात गेलं का? तो म्हणे नाही हो. बर चुकीचं काय तुम्ही पाणी पिलं का? नाही हो, असं काय झालेलं नाही. बर या 2 गोळ्या घ्या, उद्यापर्यंत फरक पडेल. त्या 2 गोळ्या घेतल्या, बिचारानं खाल्ल्या, पण याचं त्या दिवशी पोटातलं राहिलं नाही. परत पेशंट डॉक्टरांकडे, डॉक्टर तुम्ही रात्री 2 गोळ्या दिल्या, त्या खाल्ल्या, परंतु काडीचा परिणाम झालेला नाही, माझं पोटात दुखायचं अजून राहिलेलं नाही. आता मात्र डॉक्टरांना प्रश्न पडला, असं कधीच होत नाही, पोटात दुखलं अनेक पेशंटला मी ह्याच गोळ्या देतो, रिझल्ट ओके असतो, मग एवढा एकच पेशंट इतका बेकार अवस्थेत कसा? डॉक्टरांनी पुन्हा प्रश्न विचारायला सुरुवात केली, नक्की काय काय झालं होतं, मग कशामुळे पोटात दुखतंय? डॉक्टरांनी सांगितलं एक काम करू, आपण पेशंट ऑपरेशनला घेऊ. आता तुम्ही सांगा, किरकोळ पोटात दुखायला लागलं, जर डॉक्टर म्हणलं ऑपरेशनला घेऊ तर महाराज आम्हाला सुद्धा टेन्शन येतं का, पैसा पाण्याची अडचण आहे हो, तुम्ही मस्त मनाला ॲडमिट व्हा, ॲडमिट व्हा, घरी पैसा तरी पाहिजे का नको? डॉक्टर 8 दिवसात सोडतायत का 7 दिवसात सोडताय का महिना लावतायत काही सांगू शकत नाही का? निदान सापडत नाही ना पोटात कशामुळे दुखतंय.
त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं आपण असं असं करू. तो म्हणला नाही नाही डॉक्टर, याची काही आवश्यकता नाही, तुम्हाला मी प्रामाणिकपणे उत्तर देतो. मी सकाळी 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत एकदम ओके होतो, काहीही त्रास होत नव्हता. परंतु काय सांगू, जशी 4:30 वाजता मुहूर्तावर शेजारच्यांनी फॉर्च्युनर आणून दारात उभी केली आणि पूजेसाठी मला बोलवलं, पूजेला गेलो, पेढा खाल्ला, पेढ्यानं त्रास नाही झाला, गाडी बघितल्यापासून माझ्या पोटातलंच बाहेर गेलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
परिणाम असा झाला, दुसऱ्याची प्रगती बघितली की आम्हाला त्रास व्हायला सुरुवात होतो महाराज. का एवढी कष्ट केले, एवढं मेहनत घेतली, या बटाट्याला इतकं औषध टाकलं, शेजारच्यापेक्षा मी चांगला जोपासला होता, परंतु माझ्या शेतात 40 थैली आणि शेजारच्यानं सहज केलं, त्याच्या शेतात महाराज 90 आणि 100 थैली जर बटाटा व्हायला लागला तर महाराज आम्हाला रात्रभर झोप लागेल का? लागेल का? हिंगणेकर, मी इथल्या लोकांचं नाही सांगत बाबा, इथली लोक अगदी छान मनाची आहेत, सात्विक मनाची आहेत, दुसऱ्याची कितीही प्रगती झाली तरी ह्यांना काही त्रास होणार. मलाही प्रश्न पडतोय, तुम्हाला प्रश्न पडला म्हणून हसायला आलं का तुमच्या हसण्यानं मी गप्प बसले मलाही समजत नाही. परंतु प्रत्येकाने आपापलं अंतःकरण शोधा की आपल्या चित्ताची अवस्था काय आहे. मी परत मूळ विषयावरती येते. आपले चित्त शुद्ध ठेवा, आपलं चित्त छान ठेवा. त्यावेळी महाराज जो सात्विक भावाचा असेल ना, चित्त शुद्धीकरणाकरता आम्हाला नामस्मरणाची गरज आहे. तुम्हाला कोणताही साबण वापरायची गरज नाही. तिथं व्हील वापरा, घडी वापरा, हा निरमा वापरा, काही उपयोग नाही. फक्त एकच साबण वापरा, फक्त राम नामाचा साबण वापरा आणि रात्रंदिवस भजन सुरू करा. महाराज सर्वांनी हात वर करा, हात आहे का बघा. आज नुसतं भजन करायचं. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वा महाराज, आता कोणी शांत बसा जरा, गाऊ द्या ना ह्यांना, प्रेमाने बोला महाराज. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. वा वा वा. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. हो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.